महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषद संघटनेतर्फे शासनाचा जाहीर निषेध करून उपविभागीय अधिकारी कार्यालय पाचोरा येथे धडकला आदिवासी एल्गार मोर्चा. धनगर समाजाला शासनाने अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये अजिबात सामील करू नये. जर असा प्रयत्न शासनाने केला तर आदिवासी समाजातर्फे मोठा उद्रेक निर्माण होईल आणि याला परिपूर्ण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व हे ट्रिपल इंजिन सरकार जबाबदार राहील असा इशारा संघटनेतर्फे देण्यात आला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये धनगर आरक्षण मुद्दा सुरू आहे. एकीकडे धनगर समाज आदिवासी प्रवर्गामध्ये सामील करण्यासाठी आंदोलन करीत आहे, तर दुसरीकडे त्यांना विरोध दर्शवित आदिवासी समाज पूर्ण महाराष्ट्रभर आक्रमक होऊन एल्गार मोर्चे आणि आंदोलन तसेच रस्ता रोको करीत आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये कोणत्याही प्रकारे सामील करू नये, तसेच धनगर समाज असो वा कोणताही अन्य समाज असो त्यांना वेगळे आरक्षण देण्यात यावे, परंतु आदिवासी समाजामध्ये कोणत्याही समाजाची घुसखोरी सहन केली जाणार नाही असा इशारा आदिवासी समाजाच्या संघटनांनी दिला आहे. भडगाव पाचोरा विधानसभाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी धनगर समाजाला जाहीर पाठिंबा दिला असे सांगत या संदर्भामध्ये आदिवासी समाज तसेच आदिवासी संघटना आक्रमक होऊन आमदार किशोर पाटील यांचा जाहीर निषेध केला आणि येणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये आमदार किशोर पाटील यांना यावेळेस मतदानाच्या माध्यमातून धडा शिकवला जाईल असा इशारा प्रदेश अध्यक्ष अफसर तडवी यांनी दिला. अफसर तडवी पुढे बोलताना असेही म्हणाले की आजपर्यंत आमदार किशोर पाटील यांना आदिवासी समाजाने एकजुटीने मतदान करून निवडून दिले आहे, मात्र तरीही किशोरआप्पा पाटील यांनी आदिवासी समाजासोबत विश्वासघात करून पाठीमध्ये खंजीर खुपसल्यासारखा प्रकार केला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये नक्कीच आदिवासी समाज किशोरआप्पा पाटील यांना धडा शिकवणार असे वक्तव्य प्रदेश अध्यक्ष अफसर तडवी यांनी केले. तसेच माजी नगराध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते बनेखा पठाण यांनी तर शिंदे सरकार भाजप सरकार विरुद्ध आक्रमक भूमिका घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सभेदरम्यान चांगला खरपूस समाचार घेऊन जाहीर निषेध करून भाषणाच्या माध्यमातून चांगलाच हल्लाबोल केला होता. उपविभागीय अधिकारी पाचोरा यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा राज्य शासनाला निवेदन देण्यात आले आहे. या मागणीमध्ये आदिवासी समाजाची मुख्य मागणी म्हणजे धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये म्हणजेच आदिवासी प्रवर्गामध्ये सामील करण्यात येऊ नये. तसेच बऱ्याचशा मागण्या या एल्गार मोर्चाच्या माध्यमातून आदिवासी समाज बांधवांच्या होत्या. या एल्गार मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने आदिवासी समाज बांधव व महिला वर्ग सामील होते. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा, पाचोरा.
मी जे आज मोर्चा काढला होता महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून, या मोर्चाचं मागण्या ज्या होत्या धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करून घेण्यात येऊ नये या संदर्भात आम्ही या ठिकाणी मोर्चा विभागीय अधिकारी कार्यालय पाचोरा या ठिकाणी मोर्चा काढलेला होता. हजारोच्या संख्येने मोर्चा आमचा या ठिकाणी आला होता. जसे की सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे का धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये कोणत्याही प्रकारे समाविष्ट करण्यात येत नाही, तरी पण महाराष्ट्र सरकार, शिंदे सरकार ह्या ठिकाणी आदिवासी समाजाला, आपल्या धनगर समाजाला कसं आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्यात यावं कर करून घेण्यात येईल याच्यासाठी धडपड करत आहे. तर आमच्या आदिवासी समाजाचा संपूर्ण त्या ठिकाणी त्यां यांना विरोध आहे. आज आम्ही आदिवासी समाज आजही पंच्याहत्तर वर्षापासून आणि आजही मागच आहे. आजही समाजाचा विकास झालेला नाही आहे. आजही कास्ट सर्टिफिकेटचा मुद्दा तिथंच आहे, राशन कार्डाचा मुद्दा तिथंच आहे, त्याच्यानंतर आधार कार्डाचा या ठिकाणी समाजाला मिळालेले नाही आहे आणि गा जमिनासुद्धा आदिवासी समाजाला नाही आहे. आणि आज आमच्या समाजालाच आमच्या समाजाचाच विकास झालेला नाही आहे. तर हे समाज जर आमच्यामध्ये घुसवण्याचा प्रयत्न केला तर समाजाला एक चिंदीभरसुद्धा शासन पैसा देऊ शकत नाही. म्हणून आमचा जाहीर ह्या गोष्टीला विरोध आहे का सरकारने कोणत्याही प्रकारे ह्या ठिकाणी ह्या धनगर समाजाला समाविष्ट करून घेण्यात येऊ नये. आणि मी तुम्हाला अजून एक सांगतो, ह्या ठिकाणचे स्थानिक आमदार आहे, आमच्या जीवावर ह्या ठिकाणी निव निवडून आलेले आहे. आम्ही आदिवासी समाजाने त्या ठिकाणी निवडून त्यांना दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो, आज या ठिकाणी आदिवासी समाजाने आदिवासी समाज संपूर्ण स्थानिक आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते, परंतु त्यांनी आमच्या छाती आमच्या पाठीमध्ये खंबीर खुसव घुसवण्याचा प्रयत्न के केलेला आहे. कारण कारण मी तुम्हाला सांगतो, मी काही त्यांच्या विरोधामध्ये नाही आहे. जो जो बी आमच्या विरोधामध्ये राहील, जो जो बी आमच्या विरोधामध्ये विरोधकांना पाठिंबा देईल, आमची संघटना ठामपणे त्यांच्या पाठ त्यांच्या विरोध करेल. आज तुम्हाला सांगतो, त्यांनी जे धनगर समाजाला पाठिंबा दिलेला आहे, जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे, निवेदनामार्फत पाठिंबा दिलेला आहे, लेटर हेडवर दिलेला आहे. ज्या ज्या बी आमदाराने महाराष्ट्रामध्ये पाठिंबा दिलेला आहे, आम्ही त्यांना त्यांच्या आता ह्या विधानसभामध्ये विधानसभा येत आहे त्या ठिकाणी त्यांची जागा आम्ही त्यांना दाखवून देऊ. आणि आमच्या आमच्या संघटनेच्या माध्यमातून, आमच्या समाजाच्या माध्यमातून आम्ही आमच्या निव आमचा उमेदवार त्या ठिकाणी उतरवू आणि त्या ठिकाणी आम आम्ही त्यांची जागा दाखवू आणि आमचा आदिवासी समाज ताकद काय त्या ठिकाणी आम्ही दाखवून देणार आहे. तर आम्ही यापुढे यांना आवाहन करतो का त्या ज्या ज्या ठिकाणी आमचा आदिवासी भडगाव पाचोरा असेल, जामनेर असेल, सोयगाव सिल्लोड असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जेवढे बी तालुके, जेवढे जिल्हे असेल त्या ठिकाणी आदिवासी समाजाला पाठिंबा द्या. अन्यथा तुम्ही जर अवैध मार्गाने त्या ठिकाणी अवैध मार्गाने त्यांना पाठिंबा देसाल तर ह्या ठिकाणी तुम तुम्हाला त्याचा फटका जरूर भेटेल. आणि एवढंच बोलतो, थांबतो.
आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषद संघटनेच्या वतीनं या ठिकाणी एक मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालय जे तर पाचोरा या ठिकाणी एक मोर्चा आम्ही आणलेला होता आणि त्यामध्ये जे तर आदिवासी समाजाच्या काही महत्त्वाच्या मागण्या जे तर त्या ठिकाणी त्या मागण्या घेऊन आम्ही आलो होतो. पहिली मागणी होती की जसं आता तर माझ्या अगोदर जे तर अफसर भाई दादांनी सांगितलं की धनगर समाजाला जे तर या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नका अशा पद्धतीची जे तर एक मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी होती का जो आदिवासी समाज आहे त्याला जे तर जातीचे प्रमाणपत्र जे तर विना अट म्हणजे कोणतीच अट न घालता जे तर त्यांना जे तर कसं सहज जे तर शक्य होईल त्या पद्धतीने त्यांना जातीचे प्रमाणपत्र द्यायला पाहिजे. तिसरी तिसरी मागणी आमची होती की आज सुद्धा जे तर आदिवासी समाज पंच्याहत्तर वर्ष झाली लोकशाहीला, पंच्याहत्तर वर्षापासून जे तर या ठिकाणी मा या जसं भारताच्या संविधानानुसार समता, स्वतंत्र, बंधुत्व आणि न्याय या ज्या मूल तत्वावर जे तर शासन चालतंय आणि संविधान जे तर आपल्याला समता, स्वतंत्र आणि बंधुत्व आणि न्याय जे तर हे मूल तत्वानुसार जे तर सरकार चाललं पाहिजे. परंतु आज सुद्धा या ठिकाणी कोणाला न्याय मिळालेला नाही. आज जे ते चालले आदिवासी समाजाला शिधापत्रिका सुद्धा जे नाही आहे, तर घरकुल नाही आहे, त्याला जे तर कोणत्याच प्रकारची जे तर सुविधा आजपर्यंत कोणतं शासन जे तर देऊ शकलं नाही. फक्त जे तर आज जे तर चालू आहे का याला या जातीमध्ये घ्यायचं, त्याला त्या जातीमध्ये घ्यायचं, त्याला हा आरक्षण द्यायचं. कुठं मराठा आणि जे तर ओबीसीचा वाद चालू आहे, धनगर आणि आदिवासीचा वाद चालू आहे. अशा वादात वाद निर्माण करून जे तर हे सरकार जे तर पुन्हा सरकार आणण्याचा जे तर जे प्रयत्न करत आहे हा आदिवासी समाज पूर्ण होऊ देणार नाही. त्याचं कारण असं आहे का आज कोणी कोणी जे तर सांगू शकत नाही, कोणतं सरकार आणि कोणताच आजी आमदार असो की माजी आमदार असो, कोण असं सांगू शकत नाही ठामपणे कमी आदिवासी समाजाला जे तर न्याय दिलेला आहे. कारण गेली पंच्याहत्तर वर्ष झाली ज्याता ज्याच्यातून जे तर काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, जे तर उबाठा असेल, या सगळ्या जेवढे भाजप, शिवसेना असेल, या सगळ्या पक्षाचं पंचा पंच्याहत्तर वर्षापासून कोणा ना कोणाचं जे तर अल्टीपल्टी राज्य या ठिकाणी आहे. परंतु कोणत्याही सरकार हे सांगू शकत नाही, कोणताच आमदार खासदार हे सांगू शकत नाही का आम्ही ठामपणे जे तर या ठिकाणी आदिवासी समाजाला न्याय दिला असेल. त्यांनी न्याय दिला असता तर आज आम्हाला मोर्चा काढण्याची वेळ आली नसती. म्हणून या ठिकाणी आता आदिवासी समाज सुद्धा विचार करणार आहे. या ठिकाणी जे तर भिल्ल समाज जे तर विचार करणार आहे का आतापर्यंत आम्ही मतं दिली परंतु त्याच्या मोबदल्यामध्ये आम्हाला काहीच मिळालं नाही. प्रश्न अनेक जे तर या ठिकाणी गरीब गरीबच राहिला आणि श्रीमंत श्रीमंतच झाला. आज सुद्धा आमच्या झोपड्यात जे तर या ठिकाणी आम्हाला खायला नाही आहे, राशन कार्ड नाही आहे. अशी जर परिस्थिती असेल तर आता आपल्याला आदिवासी समाजाला सुद्धा या ठिकाणी राजकारणात उतरावं लागेल. आणि राजकारणात उतरून जे तर या ठिकाणी जसं अधिकारी आता जसे अधिकारी जे तर अधिकाऱ्याला तेव्हाच बोलता येतं जेव्हा आपला आपला जे तर या ठिकाणी माणूस जे तर तोपर्यंत ज्या शासनामध्ये जात नाही, प्रशासनामध्ये जात नाही, तोपर्यंत आपले प्रश्न सुटू शकत नाही. म्हणून आता अफसर दादा आम्ही सगळे मिळून, सगळे कार्यकर्ते मिळून एक विचार करणार आणि विचार करून जर शक्य झाला तर आम्ही सुद्धा जे तर या ठिकाणी आमचा एक जे तर सर्व गोरगरिबांचा एक उमेदवार, आदिवासी समाजाचा उमेदवार जे तर आम्ही उभा करण्याचा जे तर या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यातूनच जे तर आपला मार्ग मोकळा होऊ शकतो, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.